लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chhgan bhujbal यांना स्थान न मिळाल्यानं लासलगाव येथील नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर विंचूर नाका या ठिकाणी chhgan bhujbal यांच्या समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. chhgan bhujbal यांचे समर्थकांनी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी chhgan bhujbal यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केलेली आहे.
साहेब आगे बढ़ो, साहेब आगे बढ़ो. एकच साहेब, एकच साहेब.
दरम्यान गेल्या अर्धा तासापासून महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू असल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली असून दूरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. chhgan bhujbal यांना योग्य सन्मान न दिल्यास यापेक्षा देखील तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी भुजबळांच्या समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. अझर कादरी, nashik news, Lasalgaon.